गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. आणि सगळे जे माझ्यावर जेवढे आई वडील प्रेम करतायत, सगळे मला आशीर्वाद देत आहेत, त्यांना माझा नमस्कार आहे आजच्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आणि पूजा वगैरे झालेली आहे, धूप लावलेला आहे आणि खूप छान, खूप प्रसन्न वाटते देवाची पूजा अर्चना झाल्यावर. आणि भोलेनाथाचा मंत्र लावलेला होता इकडं. तर आजच्या दिवशी प्रत्येकाने प्रत्येकाच्या गुरुला नमस्कार करा. गुरु म्हणजे शिक्षक, माता पिता सगळेजण. तर पूजा झालेली आहे. वैशू काहीतरी करते. आज घातलेला आहे पुरण, देवालाही नैवेद्य होईल आणि आपल्या आजी आजोबांना पण पुरणपोळी आवडते सगळ्यांना. तर हे आहे किचन आणि किचनवर वैशू करते मुगाच्या डाळीचे थालीपीठ सगळ्यांसाठी. तर खूप छान वाटतं असं धूप दीप केलं की. पुरण बरंचसं म्हणजे झालंय पुरणपोळीचं. गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में है मेरे लाखो प्रणाम. गुरु माता पिता गुरु बंधू सखा, गुरुच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम आहेत आपले. तर वैशूलाही म्हटले, जे कोणी तुझे गुरु असतील त्यांच्या पाया पड, जे तुला करायचे ते कर. आपल्या आजी लोकांकडे पण जाऊया वरती. आजच्या दिवशी तर खूप प्रसन्न वाटते मन, असं सगळ्या घरात मी धुपाचा वास पसरवलाय. रामकृष्ण हरी, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
रामकृष्ण हरी. हर हर महादेव.
झाल्या का आंघोळ्या तुमच्या सगळ्यांच्या?
झाला, झाला.
झाल्या. आज काय आहे?
आज
आंघोळ्या वगैरे छान घातल्या?
छान झाला.
आज कसं वाटतंय?
छान वाटते.
तर आज म्हणजे आज पण त्यांना आंघोळ्या वगैरे घातल्या, आता मस्त वाटतंय त्यांना सगळ्यांना. आणि आता जरा घरामध्ये जाऊन आहे ना धूप दीप लावते. कसा वास येतोय?
छान.
छान वास येतोय, मस्त वाटतंय.
छान वाटते.
चला आता खोल्यांनी जाऊ. खोल्यांनी थोडस हे करू. पुसून घेतलं त्या खोल्या. कुमार मॅडम कुठे आहेत? हर हर महादेव,
हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
तर थोडस इथंही धूप दीप केलं तर बरं वाटतं. चला येऊ.
या, या.
नाश्त्याला बनवलंय, शिरा बनवलाय, लगेच नाश्ता देऊ. झाली पूजा. वल्ल करू नका, लय पुसून घ्या कोरड्या पट कपड्यांनी. हं? आंघोळ केली छान.
शंभो शंकर, हर हर महादेव.
शंभो शंकरा. गुरुपौर्णिमेचा आम्ही पुरण घातलेला आहे आणि आमचा स्वयंपाक बराचसा झालेला आहे, म्हणजे झालेलाच आहे. फक्त आता आमटी बनवायची आहे. पोळ्या झालेल्या आहेत, इकडं भजे वगैरे तळून ठेवलेत. तर आमचा खूप लवकर स्वयंपाक होतो आणि तसंच आमचा 12 वाजेपर्यंत स्वयंपाक होतो सगळाच. पुरणाचा जरी असेल तरी आमचा 12 वाजेपर्यंत स्वयंपाक होतो म्हणजे होतो. हाय ना वैशुताई?
तर आजही फक्त आमटी राहिलेली आहे. बरोबर 1 वाजता जेवायला वाढू आपण आपल्या आजी लोकांना. झाला आता शेवटची पोळी राहिलेली आहे. काय विशुताई, पुरणपोळीचा स्वयंपाक बरा पडतो आम्हाला.
हो.
आम्हाला खरं तर पुरणपोळीचा स्वयंपाक परवडतो, कारण बरं वाटतं आम्हाला.
हो.
आमटी भाजी, भाज्या दुसऱ्या करण्यापेक्षा आमटी असती ना,
हं.
त्याच्यामुळं सोपा जातो स्वयंपाक सगळा.
आमटी आमटी, भात, भजे, पापड, पोळी, दूध झालं.
हां, सगळं झालेलं आहे. फक्त आता आमटीला खोबरं तेन कांदा चुलीत भाजलेला आहे. घरचं काळं तिखट आहे मस्त. घरच्या काळ्या तिखटाची येसराची आमटी करून बघा, मस्तच होते. है ना वैशू?
हं.
बऱ्याचशा लोकांना ना पोळी लाटताना कागद कापड वगैरे लागतं.
किंवा कापड लागतं असं.
मी नाही कधी वापरत, असंच करते. झाले आता पोळ्या झालेल्या आहेत. तर आत्ताच आमच्याकडं आर्यन आला होता, म्हणजे भाजीवाल्या दादांचा मुलगा, भाजी घेऊन. तर आज गुरुपौर्णिमा पण आहे म्हटला, मी स्वामींना हार घेऊन येतो म्हणून त्यांनी स्वामींना हार वगैरे घेऊन आलेला आहे. इथं स्वामींना हार घातला आणि त्याचा गुरुवार पण असतो. तो खूप मोठा स्वामीचा भक्त आहे. त्याला साक्षात असं स्वामींचं दर्शन झाल्यासारखं होतंय मला म्हणून सांगत होता. आतापर्यंत तिथं बसला होता. आणि ही आणलेली आहे शिपूची भाजी, मेथीची भाजी आहे का नाही वत्सलाजी?
हो. आणि पालकची भाजी.
आणि हे आहे पालक. तर हिरवा भाजीपाला आता स्वस्त झालाय म्हटला जरा. आता हिरवा भाजीपाला आजी लोकांना सगळ्यांना खाऊ घालायचा. काय
रोजच खा.
रोजच खायचा, हिरवा भाजीपाला चांगला असतो. आणि जरा ऊन पडले आणि ह्या उन्हामध्ये कसं गरमी पण आहे आणि चटक आहे.
हो.
छान सकाळी पूजा झाली. सोनचाफ्याला जरा कळ्या लागलेल्या आहेत इकडं, पण आज एखादं तरी फूल खुलायला पाहिजे होतं. मला असं वाटतं ती कळी वाहू काय की उद्या खुलेल. आणि पूजा झालेली आहे सकाळी मस्त सगळं. आणि हे आमच्या गवळणी इकडं बसलेले आहेत. गवळणी बरोबर हा मोत्या बसला इकडं, आहे का नाही? तुझंच नाव मोत्या. खाली पोतं टाकले, पोत्यावर नाही बसायचं? नाही, बर बस.
काय चाललंय मग? होय, सगळं झालेलं आहे, निवांत बसलेले. जुली दडून इकडं बसलेली आहे आणि सगळं फोडून घेतले, व्यवस्थित केले. आज खूप छान असं चटका पडलाय उन्हाचा. सगळे कपडे वगैरे आजी लोकांचे पण वाळले तर आणि इथला सगळा पसारा काढलाय. म्हणून नको पसारा सगळा करायला. आता हळूहळू हळू थोडं थोडं हे सरपण सगळं पार होऊन जाईल. आपले माता आणि पिता आणि आपले जे गुरुजन आपल्याला जे मार्ग दाखवणारे असतात तर ते आपले खरे गुरु असतात. तर आपण नेहमी आपले शिक्षक, आपल्याला जे चांगलं कोणी शिकवल त्याला आपण गुरु मानतो, आपण गुरु करून घेतो. माझे गुरु पण आहेत. तर माईंचा पण आशीर्वाद आजच्या दिवशी, की असंच माईंचे आशीर्वाद माझ्या पण पाठीशी राहो आणि अनेक मातांची सेवा माझ्या हातून घडो माई, हेच मला आशीर्वाद दे. निकिता कदम भांडे या ताईंनी आजचा गुरुपौर्णिमेचा नाश्ता दिलेला आहे. तर नाश्त्यामध्ये आम्ही पायनॅपल शिरा बनवलेला आहे आजच्या दिवशी गोड म्हणून. तर आज मी सांगितलेलं आहे, <clears throat> रोज आमची मोना आजी वगैरे देते ना नाश्ता, तर मी आज म्हटलं की मी आज सगळ्याला मी देणार तुम्हाला सगळ्याला नाश्ता. काय मी आज तुमची सेवा करणार आहे, आई देते सेवा, आई करणार आहे आज सेवा. रोजची सेवा पण असते, पण आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचा ह्या लेकराला. हा रावत चला मावशीपासून
आशीर्वाद.
आशीर्वाद द्यायचा मला, मागून घ्यावा लागतो आशीर्वाद.
आशीर्वाद माझ्या बाळाला. आशीर्वाद.
आयुष्यभर असाच आनंदात दिवस जावा एवढीच इच्छा मला. सुखाची दोन पोरं तुम्ही सुखाचं राहा.
बोट करून बास एवढाच आशीर्वाद पाहिजे.
छान झाला.
कसं झालं
मस्त झाला.
छान झाला. छान झाला.
मऊ झालाय का?
शिरा मस्त झाला.
खाली बसायचंय? हा बस, हा बस खाली, हा बस खाली. कसं झालं मामा?
छान झाला.
हा मस्त
शिरा मस्त झाला.
मस्त झाला. ताईंना म्हणावं खूप सारा आशीर्वाद आहे ताई तुम्हाला.
आशीर्वाद सगळ्यांचा.
ताई तुम्हाला तुमच्या कुटुंबाला खूप सारा आशीर्वाद आहे इथं राहणाऱ्या आजी आजोबाचा आणि आमच्या सगळ्यांचा. आम्हाला नाश्ता दिला त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. आहे का नाही? हा, खावा. कशाला आलाय तू मग त्या घरात? मग त्या जे कर, जे कर. स्वामींची पूजा झालेली आहे, जे कर. हे बघ इकडं पूजा केलेली आहे मी आता, आणि तू जे करणार आहे. कसं जे करतात ना, दाखव जरा करून, दाखव जरा करून. हा दाखव. हा तू तसा जे करतो. कुठं करतो जे? इकडं. पूजा इकडं झालेली आहे आणि तो जे इकडं करतोय. हे बघ इकडे आहेत स्वामी, हे बघ इकडे मोतीराम, हे बघ इकडे आहेत स्वामी, स्वामी इकडे आहेत. तू वळ इकडं चल. हा हा तिकडे आहेत. दिसले तुला? दिसले. तो इतका शहाणा आहे ना, सगळं कळतं त्याला सगळं. झालं तुझं जे करून? बघितलं तू स्वामींकड?
चल मग आता चल, उठ चल. इकडं कर जे एकदा मोती, चल ये इकडं कर, इकडं कर, चल ना. शाणं बाळ आहे ना माझं, इकडं जे करते, चल चल चल, इकडं जे करा, चला इकडं करा तोंड, या इकडं फिरा, इकडं इकडं फिरा. हे बघा, हे बघा, इथे स्वामी विठ्ठल श्रीकृष्ण इकडे आहेत सगळे. ए मोतीराम, असं कोणी जे करतं का? असं करतं, असं जे करतं म्हण, असं जे करतं लेकरू बघा आमचं, असं जे करतं.